स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेत आजच्या भागात म्हणजेच सतरा एप्रिलला काव्या पार्थकडे डिवोर्स मागते. पण यावर पार्थ म्हणतो की मी तुमची कधी साथ सोडणार ना तुमचा हात, असं बोलून तो बाहेर निघून जातो. रम्या तिचं प्रेम बेधडक व्यक्त करते, तर आता आपणही आपलं प्रेम सगळ्यांना सांगितलं पाहिजे असं म्हणत काव्या घरच्यांना सांगायचं ठरवते. तर इकडे काव्या आणि नंदिनीचे आई-बाबा या दोघींच्या लग्नाबद्दल बोलत असतात. पण आई मनात म्हणतात की काव्याला जीवा आवडतो हे सांगून टाकायला पाहिजे. तर इकडे किचनमध्ये नंदिनी काम करत असते. इतक्यात तिथे रम्या येते. काही हवं आहे का असं नंदिनी विचारता रम्या तिला उलट बोलायला सुरू होते. काव्या, पार्थ आणि तुझ्यात आणि जीवामध्ये जे काही चाललंय ते मी घरच्यांना लवकरच सांगणार आहे. तुमचं लग्न मी टिकू देणार नाही असं रम्या नंदिनीला सांगते. पार्थ माझा आहे आणि मी त्याला मिळवणारच. रम्याचं असं बोलणं ऐकून यावर नंदिनी म्हणते की हे मी होऊच देणार नाही. पार्थ आणि काव्याच्या संसारामध्ये तू लुडबुड करू नकोस असं म्हणत या दोघी भांडत असतात. यावर रम्या वाजत गाजत पार्थ सोबत लग्न करणार असं नंदिनीला सांगून निघून जाते. तर इकडे मानिनी रम्याच्या खोलीत येऊन तिच्या कपाटातल्या पार्थच्या सगळ्या वस्तू फेकून देते. चार चौघात येऊन पार्थच्या बायकोसमोर तू मी पार्थची बायको आहे असं सांगतेस. यावर रम्या मानिनीची माफी मागते. तर मानिनी म्हणते की पुन्हा जर असं झालं तर या घरातून तुला कायमचं बाहेर काढेल. मी तुझी मामी आहे आणि मामीच राहील. तुझी सासू होण्याची मला अजिबात इच्छा नाहीये असं मानिनी म्हणत निघून जाते. तर इकडे नंदिनी काव्या आणि जीवाबद्दल विचार करत असते. रम्यापासून सावध राहा असं काव्याला सांगायलाच पाहिजे असा विचार नंदिनी करते. तर इकडे काव्याची आई जीवा आणि काव्याच्या प्रेमाबद्दल घरच्यांना सांगायचं ठरवते. इतक्यात तिथे काव्या येते. जे झालंय ते संपवायला आली आहे असं म्हणत ती नक्की काय झालंय, तू असं का बोलतेस असं बाबा तिला विचारतात. यावर काव्याची आई म्हणते की काव्या, जे काही आहे ते बोल, तू मनातलं बोलून मोकळी हो, आधीच खूप उशीर झालाय. त्यामुळे आता मालिकेच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत की मानिनी आणि नंदिनी काव्याला घरामध्ये शोधत असतात, पण काव्या कुठेच मिळत नाही. काव्या आईबाबांकडे जाते हे कुणाला सांगून गेलेली नसते. त्यामुळे नंदिनी तू पार्थला तरी सांगून जात जा असं तिला सांगते. यावर काव्या म्हणते की मी त्यांना आपलं कुणीही मानत नाही आणि असं बोलून ती तिच्या मनातलं सगळं नंदिनीला सांगते. त्यामुळे आता मालिकेत काव्याने तिच्या आईबाबांना तिच्या आणि जीवाबद्दलच्या प्रेमाबद्दल सांगितलेलं आहे. त्यामुळे आता मालिकेत जीवा काव्याचं सत्य लवकरच सगळ्यांसमोर येणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.